Solapur शहरात लोकसभा निवडणुकीपूर्वी विविध विकास कामांचा सत्ताधारी शिवसेना भाजपाने सपाटा सुरू केला आहे. आज शिवसेनेच्या वतीने चौदा ठिकाणी विकास कामांचा शुभारंभ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांनी केला आहे. बसवेश्वर सर्कल येथील बसवेश्वर पुतळा परिसर, रविवार पेठेतील इंद्रभवानी देवी मंदिर परिसर सुशोभीकरण अशा अनेक प्रकारच्या विकास कामांचा शुभारंभ आज मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आला. इंद्रभवानी मंदिर परिसर जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या प्रयत्नातून उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड यांच्या मागणीनुसार या सुशोभीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून दहा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून तात्काळ या सुशोभीकरणास सुरुवात होणार असल्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी उद्घाटनानंतर माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली.
कुठलंही काम राहू नये, हे काम झालं पाहिजे यासाठी आज दिवसभरामध्ये चौदा ठिकाणांचं विकास कामांचं उद्घाटन, त्यामध्ये रस्ता आहेत, मंदिर आहे, महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं उद्घाटन आत्ता काही वेळा काही वेळानंतर होतोय. कारण खरं तर मला एक आनंद होतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज निधी देऊन शहरात विकास काम करण्याची संधी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. लोकप्रतिनि प्रतिनिधी नसताना एका सामान्य शिवसैनिकाला ही संधी ही पहिल्यांदा मिळते आहे. मी जनतेला एवढंच सांगतो, ह्या कामाचं जे काय श्रेय आहे, हे जे काय काम होतंय याच्यापेक्षाही भरपूर मोठ्या प्रमाणात भविष्यामध्ये विकासाचं काम होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्याच पद्धतीनं या सोलापूर शहरात देखील अनेक वर्षापासून रखडलेले सगळ्यात सर्व कामं ही करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे आणि भविष्यात सर्व कामं ही पूर्ण होतील. मी या सर्व कामांचं जे काय सर्वस्व श्रेय आहे आणि ह्या कामांचं जे काय दिशा वाटचाल ही जी चालू आहे ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामार्फत चालू आहे. त्यामुळं आपल्या सोलापूर जनतेला सांगू इच्छितो की जे काय विकास काम आहे हे भविष्यात देखील क चालूच राहील. आपला आशीर्वाद आणि साथ हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी राहो. आज आपण इंद्र इंद्रदेवी इंद्रदेवी या ठिकाणी मंदिराचं सुशोभीकरणाचं काम कामाचं उद्घाटन आता पार पडलेलं आहे. आज गोंधळी समाजातील एक गोंधळी समाजातीलच नाही तर सर्व हिंदू बांधवांमधील एक मानाची देवी मानली जाते. या देवीचरणी मी प्रार्थना करतो की सोलापूरसाठी जे गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित राहिले ते विकास ह्या माध्यमातून हो असे देवीचरणी प्रार्थना करतो.
सदर प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ब्रह्मदेव गायकवाड, सुभाष गायकवाड, नागनाथ गायकवाड, अनिल भोसले, गुरुनाथ गायकवाड, संतोष भोसले, भवानी गायकवाड, श्रीकांत गायकवाड, शिवलिंग गायकवाड, लखन वाघमारे, भाऊकांत गायकवाड, मारुती गायकवाड, लहू गायकवाड यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.